नमस्कार मित्रांनो, आज आपण नालासोपारा बस डेपोमध्ये उपस्थित आहोत आणि आपल्याबरोबर अ, सतीश advocate सतीश बंडवे साहेब आहेत, ते भाजपचे सरचिटणीस आहेत. अ, हे जे कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे हे लोकांपर्यंत कशा पद्धतीने झालं आहे, कोणी केलं आहे, लोकांचा गैरसमज आहे की महानगरपालिकेच्या माध्यमातून केलं जातं का, तर मी सविस्तर त्यांच्याकडून जाणून घेईन. सर्वप्रथम आपलं प्रभात समाचारमध्ये स्वागत आहे. सर, काय सांगाल हे कॉन्क्रिटीकरण विषयी काय माहिती आहे?
नमस्कार. सर्वप्रथम मी आपणा सांग सांगू इच्छितो की आपण ज्या ठिकाणी आज उभे आहोत तो आहे नालासोपारा पश्चिम येथील बस स्थानक. आपण अनेक दिवसापासून बघितलं असेल की या ठिकाणी गेले आठ ते दहा महिन्यापासून कॉन्क्रिटीकरण करण्याचं काम सुरू आहे. कॉन्क्रिटीकरण बोलण्यात आपण जेव्हा बोलतो त्यावेळेला याची उंची वाढवलेली आहे आणि चांगल्या प्रकारे सिमेंट कॉन्क्रीटचं काम या ठिकाणी चालू आहे. हे काम आपण जेव्हा बघत असाल तर आपल्याला नालासोपारा पश्चिमेला अनेक लोकांना या ठिकाणी प्रवास करावा लागतो. रेल्वेच्या ठिकाणी रेल्वे स्टेशन असल्यामुळे लोक या ठिकाणी पायी प्रवास करतात आणि गुडघ्याभर पाण्यामध्ये जात असतात. वास्तविक गंमत अशी आहे की हे काम, जसं तुम्ही प्रश्न विचारला, हे काम कुठल्याही प्रकारे वसई विरार महापालिकाही करत नाहीये ना राज्य परिवहन महामंडळ करत आहे. म्हणजेच आपले एस टी डेपोच्या माध्यमातूनही काम होत नाहीये. हे काम होत आहे तर महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या माध्यमातून म्हणजेच एम I D सीच्या माध्यमातून हे काम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल.
सर, एम I D सीच्या माध्यमातून फक्त असं पालघर जिल्हा निवडलेला आहे की अखंड राज्यभरात, किंवा हा प्रस्ताव कधी होता शासनाचा?
हा जो हा हे काम आहे वास्तविक सुरुवात झाली याला डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये. त्याच्या अगोदर त्याची आपला महायुती सरकारने याची सगळी प्रस्ताविता केली होती आणि हे काम फक्त नालासोपारा, वसई, विरार आणि पालघरसाठी मर्यादित नसून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तब्बल एकशे पंचावन्न बसस्थानकामध्ये हे काम होत आहे कॉन्क्रिटीकरणचं. म्हणजे जर आपण नंदुरबारला बघाल, धुळ्याला बघाल, जळगावला बघाल, बारामतीला बघाल तर अशाच प्रकारचं काम प्रत्येक बस स्थानकामध्ये होत आहे आणि याच्यासाठी एम I D सीने या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे.
सर, असे अनेक आपल्याकडे नालासोपारा वसई विरारमध्ये समस्या आहेत, कारण तुम्हाला माहिती असेल डेपोमध्ये पाणी पुष्कळ साठत होतं, त्यामुळे बसेसना काही वाहनं आत आतमध्ये यायला त्रास होत होता. आता काय या- यामुळे फायदा होणार आहे?
विशेषतः आपण बघितलं असेल की आताच विधानसभेच्या निवडणुका संपलेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये वसई विरार नालासोपाराच्या जनतेने एक परिवर्तन केलेलं आहे आणि परिवर्तनच्या आपण ज्या वेळेला गोष्टी करत असतो त्यावेळेला आपल्याला विकास जो झालेला नसतो त्या विकासा विकास न झाल्यामुळेच लोक परिवर्तन करतात. आणि ज्या वेळेला आपण या ठिकाणी बघतो की महाराष्ट्रामध्ये आपल्या महायुतीचं सरकार पुन्हा आलेलं आहे, केंद्रामध्ये भाजप सरकार आहे आणि या सरकारच्या माध्यमामध्ये येणाऱ्या काळामध्ये वसई विरारमध्ये आपले लाडके आमदार राजन नाईक असतील यांच्या माध्यमातून अनेक कामाला सुरुवात झालेली आहे. अनेक अशी कामं आहेत ज्या कामाला इतक्या वर्ष लोकांना थांबावं लागलं होतं, त्या कामाला कुठेतरी आता मार्गस्थ केलं असेल. तुम्ही ब्रिजचा विषय असेल, उड्डाण पुलचा विषय असेल, त्यांनी विधानसभेमध्ये पण हे सगळे प्रश्न मांडलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये लोकांना नवीनच बदल पाहायला मिळेल. तत्पूर्वी आपल्याला फक्त या माध्यमातून सांगायचं आहे की या कॉन्क्रिटीकरणाच्या कामामध्ये एमआयडीसीने पुढाकार घेतलेला आहे. एमआयडीसीच्या माध्यमातून हे कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे आणि याच्यासाठी तब्बल एकशे पंचावन्न बस स्थानकासाठी सहाशे करोड रुपयाची तरतूद केली होती.
सर, आ- बहुजन विकास आघाडीचा पस्तीस वर्षाचा गड अ, नास्तानाबूत झालेलं आहे आणि त्यानंतर एक भाजपचं इथे पर्व सुरू झालं आहे आणि बहुजन विकास आघाडीचे अनेक असे कार्यकर्ते आहेत जे आज तुमच्या बरोबर उभे आहेत. ह्यांनी गेले अनेक वर्ष अ, काम केलं आहे बहुजन विकास आघाडी आणि आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये वातावरण काय असेल?
वातावरण स्पष्ट आहे की आम्ही लोकसभेपासून बोलत आलेलो आहे की लोकांना परिवर्तन पाहिजे. लोकांची मानसिकता एकच आहे की आम्हाला विकास पाहिजे आणि तोही शाश्वत विकास पाहिजे. आणि या शाश्वत विकासासाठी एकमेव पर्याय म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे, जे लोकांनी लोकसभेमध्ये पण केलं, लोकांनी विधानसभेमध्ये पण केलं आणि येणाऱ्या महापालिकेमध्ये सुद्धा लोक बदल करणार आहेत. येणाऱ्या महापालिकेमध्ये आपल्या वसई विरार महापालिकेमध्ये जो महापौर आहे तो भारतीय जनता पार्टीचाच बसेल. तब्बल शंभर पेक्षा जास्त नगरसेवक या ठिकाणी निवडून येणार आहेत.
सर, आता नगरसेवक निवडून येतील पण मोठा ट्रॉफिकच्या समस्येचा प्रॉब्लेम झालेला आहे आणि आपल्याकडे चार ओव्हरब्रिज पास आहेत, तर लवकरात लवकर त्याचं जर काम सुरू झालं तर लोकांच्या समस्या अ, जे आहेत ते दूर होतील आणि लोकांना काहीतरी प्रवासाचा मार्ग सुकर होईल आणि त्याचा फायदा महानगरपालिकेला होईल.
अर्थातच आपण प्रायोरिटी म्हणून जे फ्लायओव्हरची कामं आहेत, फ्लायओव्हरची जी कामं आपल्याला कशी मार्गी लावता येतील, त्यामुळे ट्रॅफिकच्या समस्या असतील, आरोग्याच्या समस्या असतील, एक तारखेला आपल्या आमदार साहेबांनी एक थेट सरप्राईज व्हिजिट केली होती सामान्य रुग्णालयामध्ये. हे लोकांना ऍक्शन प्लॅन मध्ये दिसतंय. आम्हाला माहिती आहे लोकांना ज्या पायाभूत सुविधा आहेत, ज्या महत्वाच्या मूलभूत सुविधा आहेत, या गोष्टी लोकांना कशा देता येतील आणि येणाऱ्या या काळामध्ये कशा त्या लोकांपर्यंत पोहोचवता येतील यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्यामुळे महापालिकेच्या निवडणुकीसाठी आम्हाला कुठल्याही प्रकारचं एक विरोध असा आम्हाला काही दिसत नाहीये. लोकांनी मनही बनवलेलं आहे की महापालिकेमध्ये ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाचा महापौर बसेल त्या वेळेलाच आपल्याला कळेल की वसई विरारमध्ये नेमकं कशा प्रकारचं परिवर्तन आहे.
नवतरुण मतदार जे आहेत आ- ह्या टायमाला पुष्कळ अ, निर्माण झालेले आहेत, म्हणजे अठरा वर्ष ज्यांचे झाले आहेत ते त्यांना आवाहन का करावं की भारतीय जनता पक्षाकडे अ, पक्षाकडे तुम्ही या आणि एक नालासोपारा वसई जो बदल झालेला आहे त्याला तुमचा हातभार लागेल असं.
लक्षात घ्या, युवा पिढी ही सर्वात महत्वाचा भाग कुठल्याही देशासाठी असते. भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये युवा पिढी आहे, वसई तालुक्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपण युवा आहेत. तर ह्या युवकांना एक एक प्रकारची जी काय संधी आहे, मग बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये असेल, त्यांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, त्यांच्या व्यवसायाचा प्रश्न असेल, त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न असेल आणि त्याचप्रमाणे आपल्या शाळेचे प्रश्न असेल, असे अनेक प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये युवा एक मोठ्या प्रमाणाचा रोल करत असतात. मी युवांना हेच सांगेल की आपणही अशा परिवर्तनाच्या या सगळ्या गोष्टीमध्ये आपणही सहभागी व्हा. आपले सजेशन्स असतील, आपले काही सूचना असतील, त्या आपण आपल्या या ठिकाणी करू शकता, जेणेकरून आपण येणाऱ्या काळामध्ये मोठा बदल आणि चांगला वसई विरार कसा घडवता येईल याच्याकडे आपण लक्ष देऊ शकतो.
सर, अ, काही दिवसापूर्वी आपले आता आपल्या बरोबर उभे आहेत ते योगेश चौधरी यांनी तुमच्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि गेल्या अनेक अ, महिन्यांपासून जेव्हा महानगरपालिकेचे इलेक्शन लागणार इलेक्शन आहे ते नगरसेवकच्या स्पर्धेमध्ये होते असे सर्व लोक बोलले जात आहेत. आता काय त्यांच्याकडे दृष्टिकोन आणि किंवा पक्षाने काय त्यांच्याकडे जबाबदारी दिली आहे का?
आतापर्यंत आपण एक गोष्ट समजून घ्या, भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्ता हा ज्या ज्या स्तरावर काम करत असतो त्या कार्यकर्त्याला ते ते काम दिलेलं असतं. प्रत्येक पक्षाची एक भूमिका असते, ती भूमिका ठरवण्याची जबाबदारी वरिष्ठांना असते. वरिष्ठ जो निर्णय घेतात आणि वरिष्ठ जी काय जबाबदारी आपल्यावर देतात ती आपण प्रामाणिकपणे करत असतो. हीच भारतीय जनता पक्षाचा एक नियम आहे.
नक्कीच आपल्या बरोबर आज अ, सतीश बंड ॲडव्होकेट सतीश बंडवे सर होते. त्यांनी भाजपचं जे पुढे ध्येय धोरण आहे त्या संदर्भात सांगितले आहे आणि येणारा महानगरपालिकेचा हा महापौर हा भारतीय जनता पक्षाचा असेल, त्यामुळे विकासाची गंगा ही नक्कीच जावेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर इथे सामान्य नागरिक आणि इथले प्रवासी आहेत, नालासोपाराचे रहिवासी आहेत. अ, साहेब, काय सांगाल की तुम्ही दररोज या पाण्यातून जात होता आणि आज कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे?
नालासोपारा एस टी डेपोचे जो काम झालेलं आहे, अतिशय उत्कृष्टपणे काम झालेलं आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना ते अतिशय सोयीस्कर झाले आहे. बरेच वर्षापासून या रस्त्यात पावसाळ्यामध्ये भरपूर पाणी साठतो आहे, लोकांना त्रास होतो, गुडघाभर पाण्यातून लोकांना जावं लागतं, वाहनांची नुकसान होते आणि लोकांची गैरसोय होते. त्या दृष्टिकोनातून हा काम अतिशय अ, उत्कृष्ट आणि महत्वाचा झालेला आहे. याबद्दल लोकांनी सुद्धा त्याच्याबद्दल खूप चांगल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. अतिशय सुंदर काम आणि या एस टी डेपोच्या इकडे झालेलं आहे आणि या कामामुळे लोकांची चांगली येण्या जाण्याची सोय झालेली आहे, चाकरमान्याची चांगली सोय झालेली आहे.
साहेब, आपलं नाव काय?
रवींद्र संखे.
रवींद्र संखे. इथलेच नागरिक आहेत तुम्ही?
नागरिक.
दररोज प्रवास करत असता इथे?
रोज रोज.
पावसाळ्यात जी समस्या आता तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने येणे जाणं नेहमी असतं.
नेहमी येणं जाणे येणं जाणं.
Thank you sir. झाला तर काय वाटतं तुम्हाला?
खूप खूप छान झालेलं आहे, पण पहिल्यापेक्षा खूप फरक झालेला आहे. कारण मी एक दोन वर्ष दोन तीन वर्ष आलो होतो, पण तेव्हा खूप घाण होती, चिखल वगैरे, चालायला त्रास व्हायचा.
लहान होती. आता तुम्हाला माहिती आहे ना की बीजेपीचं सरकार आले?
आलेलं आहे.
हा.
चांगली गोष्ट.
ओके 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 रहते.
धन्यवाद.
हाँ,
हाँ, कहीं आपको लगा जो डेपो में कंक्रीटीकरण हुआ, कैसा लग रहा है?
बहुत बढ़िया हो गया. बहुत पानी भरता था पहले, बहुत बढ़िया हो गया अभी.
हाँ.
बहुत बहुत धन्यवाद जो भी किया होगा, मतलब बहुत बहुत अच्छा हो गया.
ओके ओके, चलो, thank you, thank you.
Thank you, thank you.
या बस डेपोच्या आजूबाजूला असलेल्या रिक्षा स्टँड आहेत, त्यातल्या रिक्षा स्टँडचे एक अ, रिक्षावाले आहेत, ते आपल्याला सांगणार आहेत की आता पद्धतीने जो काय रोड झालेला आहे कॉन्क्रिटीकरण, त्यामुळे डेपोमध्ये काही सुखसुविधा निर्माण होतील, डेपोचा रोड चांगला झालेला आहे, त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आता?
आता जो कॉन्क्रीटचा एवढा रस्ता झालाय ना, तो रस्ता एक नंबर झाला, पण बाकीचा जो बाजूचा राहिलाय ना, तो पण करून झाला की तिकडे गाड्या ज्या टू व्हीलर आहेत, जातात त्या जाताना पडतात, ते पडणार नाहीत. आणि पाणी जे साचत होतं ते पाणी साचणार. हँडिकॅप लोकांना वगैरे, आजारी पेशंट वगैरे आतमध्ये रिक्षा आम्ही सरळ घेऊन जाऊ शकतो. हं? पहिलं कसं होतं, खड्डे होते, प्रेग्नेंट बायका वगैरे असायच्या, त्यांना घेऊन जाताना तकलीफ, ते चांगलं झालं.
ओके, thank you. आपल्याबरोबर इथले स्थानिक अ, रिक्षावाले पण आहेत, त्यांना कधी कधी ट्रॅफिकमुळे समस्या होत होती, या खड्ड्यांमुळे समस्या. काय काय सांगाल साहेब, अनेक वर्ष हा रोड खराब होता डेपो मधला आणि आता चांगल्या प्रकारचा रोड झालाय, तुम्हाला काय वाटतं याविषयी?
पहिलं आम्हाला इमर्जन्सी मध्ये कोणत्या पेशंटला आणायला जायचं होतं तर आम्हाला खूप त्रास होत होता. आता हा डेपो मधला व्यवस्थित झाल्यामुळे आता आम्हाला कोणताही त्रास होत नाही. की एखाद्या पेशंटने इमर्जन्सी मध्ये कॉल केला तर आम्ही तुरंत आपण त्याच्यापाशी पोहोचू शकतो. ही एक सुविधा चांगली झाली. पहिले डेपोमध्ये पाणी साठत होतं, आता ते साठत नाही.
नक्की, thank you.
ते स्थानिक नगर अ, स्थानिक एक नागरिक आहेत आणि ते आपल्याला सांगणार आहेत की ह्यावेळी आता जो रोड झालेला आहे डेपोतला तो फार चांगला झालेला आहे, त्या संदर्भात प्रतिक्रिया देणार आहेत. सर, सांगा.
एकदम रोड मस्त झालाय. पहिला रोड जे ना ते खड्डे भरपूर होते, त्यामुळे लोकांची आवक जावक, बाईक जाणाऱ्या किंवा चालत जाणारे पब्लिक किंवा अपंगांची रिक्षा सोडायला जाणारे पब्लिक, त्यांना भरपूर त्रास होत होता. आणि रोड एवढं मस्त झालं ना आता, त्यामुळे लोकांचं थोडी चांगली सोय झालेली आहे. पहिले भरपूर पाणी साठत होतं, आता रोड थोडं हाईट वाढल्यामुळे पाणी यावरती साठणार नाही, एकदम व्यवस्थित आहे.
मग कसं वाटतं आता रोड कसं झालाय ते?
आता एकदम चांगलं वाटतं.
इथलं प्रशासन कसं आहे म्हणजे एस टी महामंडळाचं?
एकदम चांगलं, एकदम चांगला.
Okay, thank you.